राज्यभरातील बाजार समित्यांची परिषद आज पुण्यात आयोजित केली होती. पण मंत्री अब्दुल सत्तार यांनी भर परिषदेतून काढता पाय घेतल्यामुळे बाजार समित्यांच्या प्रतिनिधींनी गोंधळ घातला. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती सहकारी संघाच्या वतीने घोषणाबाजी करण्यात आली.
मी तुमच्या माध्यमातून अब्दुल सत्तारला सांगतो की तुझ्या आयुष्यामध्ये आता तू कॅबिनेट मंत्रिमंडळात दिसणार नाहीस. निश्चित तुमच्या माध्यमातून सांगतो की हा महाराष्ट्रातला शेतकरी अब्दुल सत्तारला कधीच माफ करणार नाही.
पण या ठिकाणी पणन मंत्री कोणतंही म्हणणं न ऐकता व्यासपीठ सोडून गेले, पळून गेले.
शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहोत. आमच्या काही वैयक्तिक मागण्या नव्हत्या ह्या. शेतकरी
समिती संघाचा उपसभापती आहे. माझं भाषण चालू असताना अब्दुल सत्तारला मी सर्व बाजार समितीच्या वतीनं काही विषय मांडत होतो, जे की महाराष्ट्रभरच्या बाजार समित्या ज्या प्रश्नासाठी परेशान आहेत. आज परिषद बोलवली संघाच्या वतीनं आणि ते प्रश्न मांडत असताना माझं भाषण अब्दुल सत्तारने रोखवलं आणि अब्दुल सत्तारने पळून गेले अब्दुल सत्तार. आणि भाषण पळून जात असताना सांगितलं की हे आमची शेवटची कॅबिनेट बैठक आहे. मी तुमच्या माध्यमातून अब्दुल सत्तारला सांगतो की तुझ्या आयुष्यामध्ये आता तू कॅबिनेट मंत्रिमंडळात दिसणार नाहीस.
विधायक म्हणून
कारण महाराष्ट्रातल्या सबंध बाजार समितीतले प्रतिनिधी आज इथं उपस्थित होते आणि हे बाजार समितीचे प्रतिनिधी म्हणजे त्या त्या भागातल्या शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहेत आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचे प्रश्न इथं मांडण्यासाठी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला चांगला भाव मिळण्यासाठी सर्व बाजार समितीचे सभापती इथं उपस्थित होते. पण अब्दुल सत्तारला टक्केवारी घ्यायचं पडलेलं राहते, कारण आज अब्दुल सत्तार सकाळपासून पुणे बाजार समितीची हिअरिंग घेण्यामध्ये वेळ घातला, पण बाजार समिती संघाच्या अधिवेशनाला फार सर्वात लेट आला, कारण तिथं फार मोठा आर्थिक व्यवहार घेऊन आज संध्याकाळपर्यंत निर्णय देणार आहेत की पुणे बाजार समितीच्या सभापतीच्या हिअरिंगला वेळ एवढा आहे, पण महाराष्ट्रातल्या सबंध शेतकऱ्यासाठी इथं जमलेल्या सभापतीसाठी अब्दुल सत्तारला वेळ मिळाला नाही आणि अब्दुल सत्तार पळून गेला. मी निश्चित तुमच्या माध्यमातून सांगतो की हा महाराष्ट्रातला शेतकरी अब्दुल सत्तारला कधीच माफ करणार नाही आणि अब्दुल सत्तार हा विधानसभेमध्ये पुन्हा दिसणार नाही, हे तुम्हाला जाहीर सांगतो.
धुळे जिल्ह्यातल्या साक्री कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती आहे. आम्ही या ठिकाणी आमचं म्हणणं मांडण्यासाठी आलेलो होतो. ज्या क आणि डच्या मार्केट कमिटी आहेत त्या खाजगी मार्केट कमिट्यांना परवानग्या दिल्यामुळे त्या डबघाईच झालेल्या आहेत. एवढं मोठं टक्चर उभं असल्यानं 6-6 महिने कर्मचाऱ्यांना पगार मिळत नाही आणि त्यांचं नियंत्रण DDRकडे असतं, त्यांची दप्तर तपासणी होत नाही. थेट जे लायसन दिलेले आहेत पणननी त्याच्यावर 5-5, 7-7 लाख रुपये सेस येऊ शकतो, पण ते सरकारी जे आधारभूत किमतीपेक्षा कमी दाखवतात. जिथं 5 ते 7 लाख रुपये त्यांना सेस भरायचा असतो त्या ठिकाणी अवघं 5 ते 7 हजार रुपये सेस भरला जातो. खाजगी मार्केट कमिट्या या कधीही ऑनलाईन मार्केट कमिटीचे बाजार भाव टाकत नाही आणि जर यांना द्यायचंच आहे तर प्रत्येक शासकीय बाजार समितीकडे त्याचं नियंत्रण दिलं पाहिजे. शासनाचं कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही. पण नंतर जे 5% अंशदान दिलं जातं ते काही नसताना डबघाईत आलेल्या संस्थांना ते देणं शक्य नाही, त्याच्यामुळे ते बंद करावं. 12/1च्या ज्या परवानग्या आहेत त्या परवानग्यासाठी वारंवार पडलेले आहेत, त्याच्यासाठी आर्थिक भूदंड पडतो, त्याच्यामुळे ते सुद्धा रद्द करण्यात यावं. आणि ज्या ज्या या शासकीय मार्केट कमिटी डबघाईत आलेल्या आहेत क आणि ड वर्गाच्या, त्यांना जे काही अर्थसंकल्पामध्ये 2000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे ते अनुदान अर्थसहाय्य ताबडतोब देण्यात यावं अशा पद्धतीचा आम्ही मागणी करणार होतो. पण या ठिकाणी पणन मंत्री कोणतंही म्हणणं न ऐकता व्यासपीठ सोडून गेले, पळून गेले.
पळून गेले, पळून गेले.
त्याच्यामुळे या महाराष्ट्र राज्यातील सर्व 305 मार्केट कमिट्यांचे प्रतिनिधी सभापती यांनी त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे आणि तो गावागावामध्ये तालुक्या स्तरावर आम्ही सोमवारी मार्केट कमिट्या बंद करणार आहोत आणि तहसीलदारांना, प्रत्येक तहसीलदारांना या बाबतीतलं निवेदन शासनाला देणार आहोत. याची दखल घेतली नाही तर 8 दिवसानंतर आम्ही पणन मंत्र्याचा निषेध करण्यासाठी त्यांच्या घरासमोर आंदोलन करण्यासाठी आमच्या हे पणनचे आता सभापती साहेब आहेत त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि सामूहिकपणे या महाराष्ट्र राज्यातील सर्व मार्केट कमिट्या एकजुटीने या शासनाचा निषेध करीत आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही.
इथे येणारे सगळे लोकप्रतिनिधी बाजार समित्यांचे लोक जनतेतून निवडून आलेले सगळे लोकप्रतिनिधी आहेत.
नाही
त्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं म्हणणं, तुम्ही सुद्धा एका विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहात. सामान्य माणसाचा आवाज ऐकून घ्यायची जर तुमची मनस्थिती नसेल तर तुम्ही राजकारण करू नका, राजकारण सोडून द्या.
तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे.
आणि जनतेचं प्रतिनिधी म्हणून तुमचं काम आहे लोकांचं म्हणणं ऐकून घ्यायचं. उपाययोजना काय करायची हा नंतरचा विषय आहे, परंतु तुम्ही चालू मधून निघून जाता कॅबिनेटसाठी, तुमच्या टक्केवारीसाठी जर जात असाल तर या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तुमच्या विरोधात कायमस्वरूपी आम्ही आवाज उठवू.
ज्यांना गुवाहाटीला
त्यांना येथे रस्ता जागा दाखवून द्यायची.
पळून जाण्याची सवय लागली आहे, ती सवय अजून त्यांची गेलेली नाही. ते इथून देखील पळून गेले. इथं सगळ्या राज्यातनं सगळे प्रतिनिधी आले होते. सगळ्या राज्यातील बाजार समितींचे सभापती, उपसभापती, संचालक मंडळ, जो एक संचालक हा एका एका विधानसभेचा मतदार एका एका तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो, अशा संचालकांना फाट्यावर मारून हा जो सत्तार पळून गेलाय, ह्यांना येत्या विधानसभेत देखील ह्यांना पळवून कायमचं घरी पळवण्यात येईल, एवढं आम्ही इथं सांगतो.
आमच्या काही मागण्या, रास्त मागण्या घेऊन इथे आलेलो होतो. आमचे नाहटा साहेब अक्षरशः हॉस्पिटलमधून इथे आलेले होते आणि उद्धट मंत्री काम सोडून 2 मिनिट इथे थांबायला तयार नव्हते. यावेळेला कोणती कॅबिनेट आहे? मुंबईला जाऊन हे कॅबिनेट यावेळेला कोणती कॅबिनेट करणार होते? शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन आम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहोत. आमच्या काही वैयक्तिक मागण्या नव्हत्या, ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या. पण ह्या सरकारचा विनाशकाली विपरीत बुद्धी म्हणतात त्याप्रमाणे ह्या सरकारची जायची वेळ आलेली आहे आणि ह्या सरकारनी आताच अब्दुल सत्तारांनी सांगितले की आमची ही शेवटची कॅबिनेट आहे आणि ईश्वर करो आणि यांची ही शेवटचीच कॅबिनेट घडो. पुन्हा हा सत्तार मंत्रिमंडळात दिसणार नाही आणि हे सरकार ह्या महाराष्ट्रात पुन्हा दिसणार नाही. हे यशवंतराव चव्हाणांचं, वसंतदादांचं, वसंतराव नाईकांचं, शरद पवार साहेबांचं महाराष्ट्र आहे, सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला यांनी काळीमा लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमचा अपमान म्हणजे सबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा अपमान आहे.